नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, ठाकरे गट, शिवसेना शिंदे गट, शिवसेना रा- काँग्रेस आणि भाजपा असे प्रमुख सहा पक्ष पहिल्यांदाच महाराष्ट्राच्या vidhansabha निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. यंदाच्या vidhansabha निवडणुकीत महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये सरळ टक्कर होणार आहे. यंदा vidhansabha निवडणुकीसाठी वीस तारखेला मतदान होणार आहे आणि तेवीस तारखेला निकाल जाहीर होणार आहे. म्हणजे मतदानासाठी आता अवघ्या काही सहा दिवसांचा काळ बाकी राहिला आहे. तसेच प्रचारासाठी फक्त चार दिवस शिल्लक आहेत. अशातच आता लोकपोलचा निवडणूक सर्वे समोर आला आहे. खरे तर नुकत्याच काही महिन्यांपूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात महाविकास आघाडीला चांगले यश मिळाले आहे. महायुतीच्या तुलनेत महाविकास आघाडीला चांगल्या जागा मिळाल्यात. त्यानंतर मात्र महायुती सरकारने महाराष्ट्रातील सर्वसामान्य नागरिकांसाठी मोठमोठ्या घोषणा केल्यात, अनेक योजना सुरू केल्या गेल्या. यामुळे यंदाच्या vidhansabha निवडणुकीत महाविकास आघाडी लोकसभेची कामगिरी कायम ठेवणार की महायुती लोकसभेच्या परा पराभवातून बाहेर निघत आपली सत्ता कायम ठेवणार याबाबत वेगवेगळे दावे केले जात आहेत. अशातच आता लोकपोलने निवडणुकीपूर्वी सर्वे जाहीर केला असून यामधून जनतेचा कौल नेमका कोणाच्या बाजूने झुकू शकतो याबाबत अंदाज वर्तवण्यात आला आहे. लोकपोलच्या सर्वेनुसार राज्याच्या vidhansabha निवडणुकीत महायुतीला एकशे पंधरा ते एकशे अठ्ठावीस जागा, मविआला एकशे एक्कावन्न ते एकशे बत्तीस जागा आणि इतर इतरांना पाच ते चौदा जागा मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. महाराष्ट्रात सत्ता स्थापित करण्यासाठी एकशे पंचेचाळीस आमदारांचे संख्याबळ आवश्यक असते. अर्थातच या सर्वेनुसार महाविकास आघाडी एकशे पंचेचाळीस आमदारांच्या संख्याबळाच्या जादुई आकड्याला गवसणी घालताना दिसत आहे. म्हणजेच या सर्वेमध्ये महाविकास आघाडी लोकसभेचा आपला परफॉर्मन्स विधानसभेत देखील कायम ठेवणार असा अंदाज सांगितला गेला आहे. मात्र हा निवडणूक पूर्व सर्वे आहे. प्रत्यक्षात जेव्हा vidhansabha निवडणुकीचा निकाल लागेल तेव्हाच महाराष्ट्राची सत्ता कोणाच्या हातात जाणार हे स्पष्ट होणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.